बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? आम्ही मळ्यामध्येच आहे. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा.
बोला मित्रांनो, जेवण झाले का तुमचे? काय मेनू होता काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती 18 नंबर आलेले. लाईक कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. आणि नवीन असन आमच्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. माझं शेतीवरचं चॅनल आहे, मस्त शेतीवरचेच मस्त व्हिडिओ आहे माझे. सर्वजणांनी बघा. बोला, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती 27 नंबर आलेले, एक लाईक आलेली आहे. बोला, काय चाललं सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा आपलं चट सामान. इथे कॅनी दोन, इथे टप्प ठेविले. इकडे आपलं हे पाच सामान, सगळं सगळं सामान आहे इथे मित्रांनो. हे अशा प्रकारचं सामान आहे आपलं इथे सगळं. बारदाना, गादी गिदी वगैरे. इकडे भूस, तिकडे थप्पड, हे सगळं हे आपलं बारदाना. इकडे मक्का आहे, ती मक्का दिसते तुम्हाला, ती मक्का आहे आपली मित्रांनो. सगळा बारदाना आहे आपला इथे शेतामध्ये राहतोय. हे खुटे आहे, ते बघा खुटे इथे सगळे मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं सांगा. बोला.
बोला. काय चाललं, काय नाही सांगा.